चतुर्थी आहे आपण दर्शन घेतलं काय दर चतुर्थीला मी विंगरच्या गणपतीच्या दर्शनाला येण्याचा प्रयत्न करतो जेव्हा जेव्हा मी तालुक्यात असेल आणि मला सवड असली का मी येतोच तिथे हे ओझर माझं गाव आहे आणि इथं आल्यानंतर आमचे सगळं ग्रामस्थ भेटतात आज इथं आल्यानंतर गंगा आरतीचा योगयोग आला संध्याकाळचा आणि गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना केली की के आमच्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीमागे भरभरून तुझा आशीर्वाद राहू दे यंदाच्या वर्षी पाऊस चांगला पडलेला आहे पुढचं वर्षभर कुठलं नैसर्गिक संकट येऊन देऊ नये आणि सर्वच कुटुंबाची चांगली भरभराट होते अशी मी ते गणरायाच्या प्रार्थना केली आहे सहा वाजता जाहीर प्रचार संपलेला आहे तुमच्या डॉक्टर अमोल कोल्हे यांनी टीका करण्याची एकही संधी सोडली नाही तुमचे मित्र पण राहिलेले आहेत तुम्ही म्हणाले लोकसभेला अमोल जोडी कायम राहील हो खासदार म्हणून अमोल कोल्हेनला लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि आमदार म्हणून जुन्नर तालुक्यातील लोक मला निवडून देणारच आहेत हा माझा विश्वास आहे म्हणून अमोल अतुलची जोडी ही जुन्नर तालुक्यानेच ठरवलं की तुटून द्यायचे नाही ते माझे मित्र आहेत आता काय निवडणुकीच्या कार्यकाळात थोडासा आरोप प्रत्यारोप चालतोच आता ते काय आले कधीतरी येणार बोलणार काम कोण करणार काम आम्ही करतोय आणि कामाच्या माध्यमातून पुढं आहे आणि निश्चित प्रकारे कामाच्या माध्यमातून पुढे जात असताना या जुन्नर तारुखेचे लोक वल्लभशेठ बेंके साहेबांच्या पाठीमागे कायम उभी राहिली आणि तशीच माझ्या मागे उभे राहतील सर्वांचे प्रचार सभा झाल्या आपली प्रचार सभा झाली नाही टीका केली सांगतो सॉरी सांगतो सर आमची सांगता सभा नसती आमची उलट आता सुरुवात झालेली आहे ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशीपासूनच आमची पुढची पंचवार्षिक ऑलरेडी मी स्टार्ट केली आहे असं मला इथं वाटतं हे सांगता भिंगता कोणाच्या होत असतील ते त्यांच्या होत असतील पण त्यांच्या काही बोलण्याला काही अर्थ नाही आहे उलट पुढं हमने सुरुवात करते आहे यशाची खात्री नसल्यामुळे काही मंडळांनी कमरे खालचे वार केले ही जुन्नरची संस्कृती नाही त्यांनी टीका केली त्यांनी काही ना हो ना कोणाचं नाव घेतलं नाही परंतु खरोखरच जुन्नरची संस्कृती बिघडते नाही नक्कीच जुन्नरची संस्कृती बिघडली नाही पाहिजे वैयक्तिक पातळीवर कुठल्याही बाबतीची टीका व्हायला नाही पाहिजे जे काही राजकीय विषय असेल किंवा पॉलिसी मॅटर्स असतील घेतलेली भूमिका असतील जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती न्याय असेल ह्या भूमिकेतून जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती विकासाचे कामं असतील ह्या भूमिकेतून प्रचार व्हायला पाहिजे पण जे, जे काय आता फारसं घडतं आहे ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून प्रत्येकाने तसं ते तारतम्य बाळगणं पाहिजे आणि ते बाळगण्याचा प्रयत्न मीही करतो इतरने पण करावं आपण पाणीदार आमदार म्हणून आपल्याला संबोधतात पण ओतूर येथील सांगता सभेमध्ये आपल्याला पाणीदार आमदार म्हणून घेण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही असं सांगण्यात आलं कारण जलसंपदा विभागाचं कार्यालय आळकोटी या ठिकाणी आहे आणि त्यांनी तिथे ती व्हिडिओ चित्रपित पण दाखवली पिंपळगाव जोग्याचं कार्यालय जे आळकुटी पारनेर इथं गेलं होतं त्याचं फक्त आळकुटीची शाखा तिकडे आहे बाकीचं सब डिव्हिजन पिंपळगाव जोग्याचं हे नारेंगावच्या ऑफिस इथंच बसतं आणि तसं जी आर गर्मेंटने रॅक्टिफायसुद्धा केलेलं आहे म्हणून असे बोलण्याना काही अर्थ नाही हा फक्त राजकीय आरोप आहे विषय पाणीदार आमदार म्हणायचा मी कधी स्वतःला म्हणत नाही मी पाणीदार आमदार अतुल बेनके हे लोकं म्हणतात पाण्याचा आमदार मी असं स्वतःला कधी म्हणत नाही की मी शिवनेरीचा शिलेदार आपला माणूस लोकं विरोध लावत असतात आपण आपल्या स्वतःला लावायचं नसतं म्हणून राजकीय आरोप प्रत्यारोप हे राजकारणामध्ये चालत असतात पण पाणीचं खरंच जतन केलं का नाही हे आमची ओझरची भावंडे गेल्या पाच वर्षात गडगाव धरणाची पातळी कशी होती एकदम भरपूर पाणी हां म्हणून लोक सांगतील ना काय काय नाही ते असं कोणी काय बोलून ते होत नाही कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही महिला जुन्नर पोलीस स्टेशनला गेल्या त्या असं म्हणाल्या की बाबा हा कथित व्हिडिओ जो व्हायरल करणारा कोणी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी तालुक्याचे आमदार आहात आपली या संदर्भात भूमिका काय असते आता तो कथित व्हिडिओ नेमकी काय आहे मी अजून पाहिलेला नाही मी माझ्याकडे फक्त ऐक्यू माहिती आहे आणि जर तो खरंच खूप आश्लेल असेल तर ज्यांनी ज्यांनी व्हायरल केला त्यांच्यावर कारवाई तर व्हायलाच पाहिजे आणि ज्यांनी कंटेंट क्रिएट केलेलं आहे म्हणजे ज्यांनी ती आश्लेल तर केली असेल किंवा कंटेंट क्रिएट केला असेल त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे थँक्यू धन्यवाद नमस्कार जय शिवराय